तारीख होती चौदा जून दोन हजार वीस. या दिवशी सुशांत सिंग राजपूतने आत्महत्या केल्याची बातमी समोर आली. पण सर्व घडामोडी पाहता ही आत्महत्या नसून हत्या असल्याचे समोर येत होते. आणि या प्रकरणात पहिले नाव समोर आले ते म्हणजे तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचे पुत्र आदित्य ठाकरे यांचं. त्या रात्री आदित्य तिथे काय करत होता? तेरा जूनच्या रात्री आदित्य ठाकरे सुशांतच्या घराजवळ काय करत असेल बरं?
मी सांगितलं पोस्टमॉर्टम करताना व्हिडिओ शूटिंग करा, बरोबर करा. व्हिडिओ शूटिंग तर काय काढली नाही, मला तसंच काम करून पो व्हिडिओ पोस्टमॉर्टम करायला सांगितलं. दमदाटी झाली माझी आणि त्याचा गळा दाबून मारण्यात आलेला हे पोलिसांनी फोटो काढेल त्याच्यावरती पण सिद्ध होऊ शकतं. आता हातपाय तुटलेला माणूस हँगिंग कसं करून घेईल?